आतापर्यंत तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम मार्केटिंग बघितली, पण टेलिग्राम ज्याच्यामध्ये 2 लाख लोक एका ग्रुपमध्ये असतात, असे 10,000 ग्रुपमध्ये बघितले तर करोडो ग्राहक डेटाबेस म्हणजे 70 करोड ग्राहकपर्यंत तुम्ही वैयक्तिक पोहोचता. याचं काही ॲप्लिकेशन आहे, हे टेलिग्राम म्हणजे काय, मार्केटिंग कसे करतात, हे सर्व याच्यामध्ये बघताय. आपण एक शॉर्टकटमध्ये बघूया. Telegram Marketing विक्रीसाठी मराठीमध्ये कोर्स आहे छोटासा. Telegram Marketing म्हणजे काय? Telegram Marketing म्हणजे टेलिग्राम चॅनल, ग्रुप किंवा बोट्स वापरून प्रोडक्ट, सेवा यांची जाहिरात करून ग्राहकांपर्यंत पोहोचणे व विक्री वाढवणे. याच्यामध्ये बघा, FREE, Secure, Unlimited सदस्य हा मोठा फायदा आहे. व्यवसाय मालकांसाठी फायदा बघा, जे ओनर आहेत त्यांच्यासाठी मोफत जाहिरात माध्यम होत आहे. याच्यामध्ये फ्री टेलिग्रामचा चॅनल किंवा ग्रुप हजारो लोकांसाठी तुम्ही तयार करू शकताय. Unlimited सदस्य जोडता येतात, म्हणजे व्हॉट्सअपला मर्यादा होत्या, टेलिग्रामला Unlimited सदस्य आहेत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं फाईल शेअरिंग, कुठलेही मग प्रोडक्टचं PDF असू द्या, इमेज असू द्या, व्हिडिओ असू द्या, मोठमोठ्या फाईल काय होतात सहज पाठवता येतात, जे व्हॉट्सअपला मर्यादा होतात. याच्यामध्ये एक असं एक ॲप्लिकेशन आहे की त्याच्यामध्ये नियमित काय केलं जातं, टेलिग्रामच्या लोकांना वैयक्तिक मेसेज केले जातात, शेड्यूल पोस्ट बनवतो, तुमचा वेळ वाचतो. याच्यामध्ये ब्रॉडकास्टिंग सिस्टम आहे. याच्यामध्ये काय होतं की एकाच वेळी हजारो लोकांपर्यंत मेसेज काय होतो पोहोचतो. ग्राहकांसाठी हा जो फायदा आहे तो तुम्ही इथे काय केलेला आहे, बघितला आहे. Telegram Marketing कसं वापरायचं हे तुम्हाला इथे संपूर्ण दिलेले आहेत, हे आपण तुमच्याकडून करून घेतो जातो. त्याच्यानंतर फायदे काय आहेत हे तुम्ही काय करता त्याच्यामध्ये बघता आणि कॉल टू ॲक्शनला केल्यानंतर काय होतात. याच्यानंतरचा जो व्हिडिओ होतो ॲप्लिकेशनचा तुम्ही बघायचा आहे. धन्यवाद.